बघा, दसादशे 10% दराच्या सरळ व्याजाने 50,000 रुपयाचे 60,000 रुपये होतात, तर रक्कम किती वर्षासाठी ठेवली असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, 50,000चे 60,000 होतात म्हणजे इथं 50,000 रुपये ही आहे ठेवलेली रक्कम, अर्थात हिला मुद्दल असं म्हणायचं. 60,000 होतात, हे होणारे 60,000 म्हणजे व्यवहारातील रास. एक सूत्र आम्ही शिकलो, जसं की रास वजा मुद्दल वजाबाकी व्याज. ओके, व्याज काढण्याचं सूत्र रास वजा मुद्दल. इथं रास आहे 60,000, त्यामधून मुद्दल आहे 50,000. ही वजाबाकी आम्ही जेव्हा करू तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 10,000 रुपये. हे व्याज आम्हाला मिळते. प्रश्न किती वर्षासाठी ठेवले म्हणजे मुदत काढायची. इथं व्याजाचा दर सुद्धा दर्शवलेला आहे. व्याज दर आहे 10%, म्हणजे इथं व्याजदर दर्शवला, मुद्दल दर्शवली आणि आम्हाला व्याज सुद्धा प्राप्त झालं. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा, जसं की म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. सरळ व्याज आहे प्राप्त झालेलं 10,000, मुद्दल आहे 50,000. व्याजाचा दर काढायचा सर, काळ सॉरी व्याजाचा दर आहे माफ करा 10%. आम्हाला काढायची सर मुदत म्हणजेच सूत्रातील काळ. सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 भागीला इथं 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा, 10,000 बराबर 500 गुणिला 10 गुणिला काळ.
आता 10,000 बराबर हा गुणाकार 5,000 सर, समोर गुणीला काळ 10,000 कडे येताना 5,000 भागीला स्वरूपात का मांडावे लागतात सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला मांडावी लागते. ह्या गोष्टी पाठ करा. हा भाग 2 न जातो म्हणजे 2 वर्ष हा तो काळ विचारलेली मुदत. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.